shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे margshirsh. यावर्षी margshirsh महिना हा दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा margshirsh महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस margshirsh गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे, म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. margshirsh महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की margshirsh महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला margshirsh महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला margshirsh महिन्यातील गुरुवारी इथे काढायचं फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरावर सदैव माता लक्ष्मीची कृपाही राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे किंवा तुम्ही ह्याला उपायसुद्धा म्हणू शकतो, जो प्रत्येकाने margshirsh महिन्याच्या गुरुवारी करायचं. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. margshirsh गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पण चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्य देवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच गुरुवार आहे म्हणून आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. अंग उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला रांगोळी काढायची आहे. तसेच त्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पावलं आवर्जून काढायची आहे. त्यावर आपल्याला हळद आणि कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचं व्रत करत असाल तर पूजेची मांडणीही करून घ्यायची आहे. सर्व देवपूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा गंगाजल टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजावर एक स्वास्तिक हे काढायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये असणारे जे चार बिंदू, त्याचबरोबर कडेला दोन दोन ज्या रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं. स्वास्तिकचे चिन्ह सौभाग्याचे सूचक मानले जाते. धर्मग्रंथांमध्ये स्वास्तिक चिन्ह भगवान विष्णूचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुंकू किंवा सिंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवल्याने ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वास्तिकाचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक स्वास्तिक हे बनवायचं आहे, कारण आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो असतो ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही चांगली किंवा कोणतीही वाईट गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मीच्या स्वागताकरता आपल्याला आवर्जून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर एक कुंकवाने स्वास्तिक हे बनवायचं आहे. दुसरं स्वास्तिक आपल्याला आपल्या देवघरामध्ये जिथे आपण दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्याखाली जी आपण प्लेट ठेवतो त्या प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढायचे. ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि त्यावर आपल्याला जे दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो ठेवायचा आहे. तिसरं स्वास्तिक जे आहे ते आपल्याला तुळशी मातेजवळ काढायचं आहे. तुळशी मातेचं जे वृंदावन असतं तिथे तुम्ही काढू शकतात किंवा अगदी तुळशी मातेची इथे खाली जागा असेल तिथे काढलं तरीही चालणार आहे. पुढचं स्वास्तिक जे आहे ते आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. आपल्या स्वयंपाकघराची जी भिंत असते त्या भिंतीवर आपल्याला म्हणजे आपला गॅसचा जो ओटा असतो त्या भिंतीवर आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं आहे. असं केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा देवीची कृपा होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. पुढचं स्वास्तिक जे आहे ते आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, तुमच्या कपाटामध्ये ठेवत असेल किंवा तिजोरी असेल तर त्यावर काढायचं आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि असं हे स्वास्तिक आपल्या तिजोरीवर काढल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते आणि आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात.
आता जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल आणि पूजा मांडणी करत असतील तर तुम्हाला आवर्जून पूजा करायच्या स्थानावर सर्वप्रथम थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि तिथे ह्या कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्यावर पाट हा ठेवायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्ही पूजा नाही मांडत असतील तर तुम्ही देवघरामध्ये जिथे तुम्ही दिवा ठेवतो त्या दिव्याखाली स्वास्तिक बनवलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपण उंबरठ्यावर हळदीचं जे लेपन करणार आहे त्या लेपन केल्यानंतर जे आहे उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला एक एक स्वास्तिक हे काढायचं आहे. तसेच आपल्याला जे उरलेलं कुंकू आहे त्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून जिथे आपण घट मांडणी करणार आहेत तिथे आपल्याला देवीची पावलंही ह्याच कुंकवाने काढायची आहेत. कारण प्रत्येक गुरुवारी असं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर असते आणि जो भक्त तिच्या खऱ्या मनाने पूजा आणि सेवा करतो त्या भक्ताच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते. म्हणूनच माता लक्ष्मीच्या स्वागताकरता आपल्याला असे हे स्वास्तिक तसेच माता लक्ष्मीची पावलं आपल्या घरामध्ये काढायची आहेत. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दुःख सर्व दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.